100 पैकी दर्शन.
फायनली आम्ही मंदिराच्या मेन गाभाऱ्यामध्ये पोहोचलोय. आता इथे देवाचं दर्शन घ्यायला जाणार आहे.
अरे दादा एवढा छोटा ठेवलाय.
मस्त. इकडे दीदी आणि जिजूंची ही भांडण चाललेत की लग्नाच्या वेळेला दीदीची इच्छा होती, त्यांनी पूर्ण पायऱ्या उचलून.
राजांच्या फौजेमध्ये.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका भन्नाट व्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललोय जेजुरीला खंडेरायाचं दर्शन घ्यायला. तर आता आम्ही निघालोय, वाजलेत दुपारचे 3, पण सकाळपासून जर आपण गेलो तर तिथे खूप गर्दी असते आणि लाईनला पण उन्हात खूप थांबावं लागतं, म्हणून आम्ही संध्याकाळीच निघालोय. ही बघा संसारिक पोरगी सगळं इकडं तिकडं सगळं बंद करून निघाली आहे. आता मला म्हणू नका तू काय करत नाही, कारण माझा अजून संसार सुरू झालेला नाही. काय म्हटलीस?
तू करतेस म्हटलं दुसऱ्यांच्या मध्ये लुडबुड.
बर, अरे माझ्या लुडबुडीशिवाय काय आहे का अर्थ तुम्हाला?
हो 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 हो, जास्त त्रास.
चलो let's get go. यळकोट यळकोट
जय मल्हार. भैया किती
मर्सिडीज त्या बऱ्यापैकी.
तो बघा पुढे पुरंदर किल्ला दिसतोय. बाबू,
अय्या.
ये हमारा शेरा भी उठ गया है. बाबा बाय बाय.
वो एक बढ़िया माणस, सारा काम एकला देखा, उसके जाए पाछे सारी जिम्मेदारी तेरे पर।
पार्किंग पुढेच आहे ना?
पुढेच आहे पायऱ्या. खेती बाड़ी।
इथून सरळ कसं आहे?
आम्ही आता इथे गाडी पार्क केली आहे आणि निघालोय आता गडाकडे. गडापासून थोडंसं अंतरावरती इथं आपल्याला पे अँड पार्किंग मिळतं, ज्याच्यामध्ये 50 रुपये चार्ज करून ते आपल्याला पार्किंग म्हणजे सेफ पार्किंग आहे, पण इथं काय गर्दी वगैरे नाही, त्यामुळे आपण व्यवस्थित गाडी पण इथं लावू शकतो. तर आता आम्ही इथे गाडी लावली आहे आणि चाललोय गडाकडे, मंदिराकडे. इथे दीदीला झालेली आहे चहाची तलब, म्हणून आम्ही साईबा अमृततुल्यला चहा प्यायला थांबलोय.
अक्का नाही घेणार? तू घेणार आहे का?
मला थंड पाहिजे होतं.
नाही, चहा नाही ना तुला.
ए बरं द्या आता काहीतरी द्या मला ऍटलिस्ट.
चहा मस्त.
बघ आधी मी टेस्ट करून बघते, नंतर घेणार. दे ना मला.
माझं काय, माझं तर खूप छान आहे. कप का रे दादा एवढा छोटा ठेवलाय?
मस्त आहे. गुळाचं आहे का? बाबू बाबू. तर आता आम्ही मेन जे मंदिराचा परिसर आहे त्याच्यामध्ये आलो. इथे दुकानं वगैरे आहेत सगळी. तुमचं हे कुलदैवत आहे ना? आणि बाळाला घेऊन पहिल्यांदाच आलं ना? बाळाच्या म्हणजे दीदीच्या लग्नाच्या वेळेला आम्ही आलो होतो. मी पण तेव्हाच फर्स्ट टाइम आलेले आणि आता मी सेकंड टाइम आली आहे आणि बाळाला घेऊन तर पहिल्यांदाच आलोय. तर आम्ही पेठेपर्यंत आलो होतो आणि नंतर लक्षात आलं आम्ही चप्पलच काढायचं विसरलो होतो. तर आता परत
आणि सांग ना लास्ट टाइम तुझं चप्पल गेलेलं ते.
पार्किंगकडे चप्पल काढायला निघालो, कारण पंढरपूरमध्ये माझी नवीन चप्पल गेली होती. हे बघा, पहिल्यांदा आपल्याला इथं गणपती बाप्पाचं दर्शन झालंय. इथे आता आम्ही भंडारा वगैरे घेतोय देवासाठी. इथं पायथ्याशी केवढा मोठा नंदी आहे बघा. आता आम्ही वरती पायऱ्या चढायला सुरुवात केली आहे मंदिराच्या. 5:30 वाजलेत, बघूया आता वरती जायला किती वेळ लागतोय. आणि संध्याकाळची वेळ झाली आहे, त्यामुळे मंदिर बंद व्हायच्या आधीच आम्हाला वरती जाऊन दर्शन वगैरे सगळं कव्हर करायचंय.
तुला इथपर्यंत नाही दिलं.
मला
इकडे दीदी आणि जिजूंची ही भांडण चाललेत की लग्नाच्या वेळेला दीदीची इच्छा होती त्यांनी पूर्ण पायऱ्या उचलून न्यावे आणि जिजूंनी मात्र किती पायऱ्या नेलेल्या?
21
21.
हा, काय नाही काय नाही.
21 पायऱ्या.
जिजू तुमच्या चेहऱ्यावरून कोण बोलणार पण नाही,
तेव्हा बारीक होते.
म्हणजे आता जाड झालीये. मोस्ट ऑफ लोक रिटर्न येत आहेत तेव्हा आम्ही चाललोय वरती, पण उन्हाचं तर जास्त हे झालं असतं, त्यामुळे या टाइमला जास्त चांगलं वाटतं. इथं फोटो वगैरे काढण्यासाठी पण हे असं आहे, ते फोटो काढून देतात, त्यासाठी इकडे सगळं काय आहे त्यांचं तयारच.
राजांच्या फौजेमध्ये दौलत खान.
आता आम्ही मुख्य महाद्वाराजवळ आलोय, म्हणजे जवळपास आता देवाचं दर्शन घ्यायला अगदीच जवळ पोहोचलोय आम्ही.
दादा जोडीने कोणी एकटे कोणी या पुढं हात ठेवायचं दोघांना. खालचं नसतं. हात ठेवा. बोला खंडोबा.
फायनली आम्ही मंदिराच्या मेन गाभाऱ्यामध्ये पोहोचलोय. आता इथे देवाचं दर्शन घ्यायला जाणार आहे. सगळीकडे आपल्याला भंडाराच भंडारा दिसतोय. इतकं भक्तिमय वातावरण वाटतंय ना, आणि खूप दिवसापासून इच्छा होती ती आता पूर्ण झालीये. चला आता दर्शनाला जायचंय. माईक लावलाय ना? हो. इथून कडेपठार दर्शन मिळतंय की याच्या मागे आपल्याला डोंगरच दिसतोय खिडकीतून. आता आम्ही इकडे म्हाळसा देवीचं दर्शन घ्यायला चाललोय.
हे पायाच्या ठशांचं जे ठिकाण होतं त्याच्यावरती आता असे अँगल लावलेले आहेत. आधी हे रिकामच होतं, पण जास्तच लोक इथे व्हिडिओ बनवू लागले म्हणून हे पॅक केले त्यांनी.
इथून बघा कसला भारी व्ह्यू दिसतोय, संपूर्ण जेजुरीचा व्ह्यू दिसतोय इथून. आमचं दर्शन वगैरे घेऊन झालं, आता आम्ही रिटर्न चाललोय. आता वाजलेत 6:45, म्हणजे बघा आम्ही 5:30ला वरती निघालो होतो. वरती जाऊन दर्शन घेऊन सगळं मस्त छान तिथे बसून वगैरे एका तासात रिटर्न पण जाऊ शकतोय खाली. तर आता आम्ही खाली चाललोय रिटर्न. बाबूचं पण दर्शन झालं है ना बाबू?
अहिल्यादेवींचा किती छान पुतळा आहे बघा इथे. आणि इथून गडावरून जेजुरीचा किती छान व्ह्यू दिसतोय बघा.
आपण त्या बाजूने चढलो होतो आणि या बाजूने उतरून इथे बानुबाईचं मंदिर आहे. इथे वरती म्हाळसाचं दर्शन घेतल्यानंतर इथे उतरल्यानंतर आपल्याला बानुबाईचं दर्शन भेटतं.
ए आहेस का अक्का? आम्हाला वाटलं कुठं गेली. आजीला वर चढायचं होत नव्हतं म्हणून ती म्हटली मी इथंच बसते. आजीला बघून बाळ किती खुश झालंय. बाबूची लाडकी आजी, पण तिला चढायचं होत नाही म्हणून ती वरती नाही आली.
चला, जायचं का खाली?
आता आम्ही एकदम पायथ्याशी उतरलोय. माझं तोंड तर सगळं भंडाऱ्याने भरलेलं आहे आणि गरम खूप होते, तर आता आम्ही इथे उसाचा रस प्यायला थांबलोय.
जिजूंचं टकलं दिसलं.
सोनू संपला, आगाऊपणा नाही करायचा.
तर आता आमचं दर्शन घेऊन वगैरे झालंय आणि आता आम्ही घरी निघालोय. वाजलेत 7, किती 5ला तर आम्ही आलो आणि 7ला रिटर्न चाललोय. मला वाटलेलं खूप वेळ लागेल, पण संध्याकाळी आल्यामुळे आम्हाला लवकर दर्शन पण मिळालं. म्हणजे आम्हाला आतमध्ये गाभाऱ्यात जाताच नाही आलं, मुखदर्शनच मिळालं. पण ठीक आहे, आपण देवाच्या दरबारात तरी गेलो होतोच. आता आम्ही रिटर्न निघतोय.
संध्याकाळची पुणे सिटी तर बघा कसली चमचम करते. रात्रीचा प्रवास करण्यात मज्जाच वेगळी आहे.
तर आता आम्ही फायनली आलोत घरी. वाजलेत रात्रीचे 9. आम्ही इथून 3ला गेलो होतो, म्हणजे जवळजवळ 4-5 तासात आमचं देवदर्शन वगैरे सगळं काही झालेलं आहे आणि खूप छान वाटलं, खूप प्रसन्न असा दिवस गेला. आणि संध्याकाळी गेल्यामुळे जास्त असं काही उन्हामध्ये जास्त वेळ थांबावं वगैरे लागलं नाही, त्यामुळं आजी आणि बाळ सोबत होतं तर त्यांना पण काही प्रॉब्लेम झाला नाही. सो आजचा दिवस खूपच भारी गेला. तर आजचा व्हिडिओ आपला इथेच स्टॉप होतोय. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.